कोल्हापूर मिरज लोहमार्गाचे जनक छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन. 134 वर्षे पूर्ण झाल्याने मिरज रेल्वेस्टेशन येथे प्रतिमेचे पूजन करून केक कापून आनंद साजरा करण्यात आला. दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी कोल्हापूर ते मिरज या लोहमार्गाला 134 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने मिरज रेल्वे जंक्शन या ठिकाणी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजप नेते व रेल्वे क्षेत्रीय सदस्य रोहित चिवटे यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. 2 मे 1888 रोजी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा राज्याभिषेक झाला. लगेच दुसऱ्या दिवशी 3 मे 1888 रोजी त्यांनी कोल्हापूर मिरज लोहमार्गाची पायाभरणी केली. हा संपूर्ण खर्च 22,99,000 इतका आला. हा सर्व खर्च कोल्हापूर संस्थानच्या वतीने करण्यात आला होता. 3 वर्षाच्या कालावधीत हा प्रकल्प पूर्ण करून 21 एप्रिल 1891 रोजी या मार्गाचे उद्घाटन करण्यात आले. या मार्गामुळे तसेच मिरज रेल्वे जंक्शन झाल्यामुळे आज मिरजमधून काश्मीर ते कन्याकुमारी व कच्छ ते बंगालपर्यंत मिरज शहर रेल्वे मार्गामुळे संपूर्ण देशाशी जोडले गेले आहे. या जंक्शनमुळे मिरजच्या व्यवसाय वृद्धीसाठी, विशेषतः संगीत उपकरणांच्यासाठी बाजारपेठ उपलब्ध करण्यासाठी मोठा लाभ झाला आहे. तसेच मिरज आरोग्य पंढरी म्हणून नावारूपास येण्यासाठी मिरज जंक्शनचा बहुमूल्य वाटा आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्यामुळे मिरज शहराची ओळख निर्माण झाली आहे. त्यांचे प्रतिमेचे पूजन करून केक कापून आज आनंद साजरा करण्यात आला. यावेळी स्टेशन प्रबंधक जे. आर. तांदळे, वाणिज्य निरीक्षक जॉन, मुख्य तिकीट निरीक्षक पी. बी. मराठे, सहाय्यक मंडळ इंजिनियर श्री सरोजकुमार, मुख्य निरीक्षक इलेक्ट्रिकल अक्षय टेंबरे, सुनील कुलकर्णी, श्रीमती शारदा माळी, श्रीमती संगीता बागणे, राजश्री कोरे, यमुना चिकोडे यांच्यासह रेल्वेचे अधिकारी व कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.